महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांना काही दिवसांपूर्वीच यंदाचा पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. तर त्यांची पत्नी ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ यांना नुकताच पार पडलेल्या झी चित्रगौरव पुरस्कार सोहळ्यात यंदाचा जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर अभिनेत्री सायली संजीवनी तिच्या लाडक्या मम्मी पप्पांचं कौतुक केलं आहे. अशोक व निवेदिता सराफ हे दोघं काहे दिया परदेस फेम अभिनेत्री सायली संजीवला आपली मुलगी मानतात. सायली व निवेदिता यांनी नुकतीच एकत्र स्टार परिवार पुरस्कार सोहळ्याला उपस्थिती लावली होती. यावेळी निवेदिता यांनी लाडक्या लेकीला पाहून लगेचच मिठी मारली. यानंतर दोघींनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आपल्या मम्मी पप्पांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल सायली संजीव म्हणते की, मला खरंच खूप जास्त छान वाटतंय. सर्वांसाठीच ही गोष्ट जास्त अभिमानाची आहे, कारण पप्पांना पद्मश्री मिळाला, त्यानंतर मम्माला जीवन गौरव मिळाला. खरं सांगायचं झालं तर ती माझी मम्मा पण वाटत नाही, इतके ती तरुण दिसते. ती सध्या खूप काम करते. तिच्याकडून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. ती मालिका करते, चित्रपटाच्या प्रमोशनला उपस्थित असते, याशिवाय सिनेमाच्या प्रीमियरला जाते, ती सगळं काही करते. माणूस म्हणून ती सगळ्यांसाठी 24 तास उपलब्ध असते. तुम्हाला कसलीही गरज भासली तरी तुम्ही तिला कधीही फोन करू शकता. फोन करा, मेसेज करा, ती कायम सगळ्यांसाठी मदतीसाठी तत्पर असते. मी हे फक्त तिची मुलगी म्हणून म्हणत नाहीये, मम्मा सगळ्यांसाठी असते, असं सायलीने तारांगणशी संवाद साधताना सांगितलं होतं. अशोक सराफ यांना पहिल्यांदा सायली संजीव एका चित्रपटाच्या म्युझिक लॉन्चला भेटली होती. हा किस्सा सांगताना अभिनेत्री म्हणाली होती की, मी माझ्या वडिलांना बाबा म्हणायचे. अशोक सराफ सरांनी मला स्वतःहून सांगितलं की मग तू मला पप्पा म्हणत जा. काहे दिया परदेसमध्ये मला पहिल्यांदा त्यांनी पाहिलं होतं. त्याआधी आमची ओळख सुद्धा नव्हती. ते न चुकता मालिका पाहायचे. ते न चुकता मालिका पाहायचे. त्यानंतर त्यांच्या चित्रपटाच्या म्युझिक लॉन्चला आमची भेट झाली. माझ्या वडिलांच्या निधनानंतर पप्पांच्या रूपात देवाने माझ्या आयुष्यातली ती पोकळी भरून काढली आहे. आमचं नातं खूप खास आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.